नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे श्री गणनायकाष्टकम ह्या स्तोत्रातील शेवटचा म्हणजेच नववा श्लोक आज प्रसारित होत आहे. गणाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् सततं नरः सिद्ध्यन्ति सर्व कार्याणि विद्यावान धनवान भवेत्. हा शेवटचा श्लोक नववा हा फलश्रुतीचा श्लोक आहे. आपल्याकडे साधारणपणे स्तोत्र संपल्यानंतर या स्तोत्राची फलश्रुती देण्याची पद्धत आहे. म्हणजेच हे स्तोत्र वाचल्यावर काय फळ मिळेल हे लिहिलेले असते. तर श्लोककर्ते म्हणतात, गणाष्टकम इदं पुण्यम यः नरः सततं पठेत. अतिशय पुण्यदायक असे हे गणनाष्टकम आहे. ते जो मनुष्य सततम पठेत, सतत सतत पठण करील, त्या मनुष्याची सर्व कार्ये सिद्धीस जातील. सिद्ध्यंती सर्व कार्याणि विद्यावान धनवान भवेत. तो मनुष्य, तो जीवात्मा हा धनवान होईल म्हणजे संपन्न होईल, विद्यावान होईल म्हणजे विद्वान होईल. अशा प्रकारे इथे श्री गणनायकाष्टकम संपूर्णम. अशा प्रकारे हे गणनायकाष्टकम पूर्ण झाले. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी ह्या गणनायकाष्टकम स्तोत्राचा अर्थ करण्याचा प्रयत्न केला. जर ह्यात काही चुकले असेल तर ती सर्वस्व माझी जबाबदारी असून मी त्यासाठी सर्वांची क्षमा मागतो. आपण सर्व ज्येष्ठांनी मला क्षमा करावी. आणि हा अर्थ करताना जे काही चांगले माझ्याकडनं बोलले गेले असेल, जे माहितीपूर्ण असेल, ते ते सर्व माझ्या श्री सद्गुरूंचं आहे. आणि जे काही चुकलं असेल ते सर्वस्व, त्याची सर्वस्व जबाबदारी माझी आहे. तर या गणेशाची कृपा सर्व भक्तांवर सदोदित राहू दे अशी प्रार्थना करून मी ह्या मालिकेला आज इथे पूर्णविराम देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.